आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मयत मुलाच्या ग्रॅज्युटीसाठी सुनेचा खून. वालधुनी पुलाखालील मृतदेहाचे गूढ उकलले, सासू व मित्र अटकेत. कल्याण वालधुनी पुलाखाली आढळलेल्या महिलेच्या मृतदेहाचे गूढ उकलले. पोलीस तपासात धक्कादायक घटना उघड झाली आहे. मयत मुलाचे ग्रॅज्युटीचे पैसे देत नाही म्हणून सासूने मित्राच्या मदतीने सुनेची हत्या केली आहे. कल्याण महात्मा फुले पोलिसांनी 24 तासात गुन्ह्याचे उकल करत सासू लताबाई गांगुर्डे सह तिचा मित्र जगदीश म्हात्रे यांना बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे काल एक बातमी मिळाली होती की एक अननोन महिला आहे, वालधुनी ब्रिजच्या खाली तिचा मृतदेह पडलेला आहे. त्या अनुषंगाने माहिती मिळाल्याच्या नंतर आमची MFC police स्टेशनचे पोलीस अधिकारी, अंमलदार घटनास्थळी गेले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. त्यांनी त्या महिलेचा रीतसर आम्ही पंचनामा केला. त्याच्याबद्दल अकस्मात मृत्यू रजिस्टरला नोंद घेण्यात आली. चौकशी सुरू केली. त्या दरम्यान त्या एक महिला पोलीस स्टेशनला आली व तिची सून हरवल्याची तक्रार आमच्याकडे देत होती. तिला जेव्हा फोटो दाखवला त्या मैताचा, तर तिने ते ओळखला की ही माझी सून आहे. परंतु आम्ही जेव्हा चौकशी करत असताना आम्हाला दाट शंका आली की हिला कोणीतरी मारलेलं आहे. मग आम्ही आमचा तपास सुरू केला. महात्मा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक, पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांची टीम वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करीत असताना त्यांना त्या मैताच्या सुनेवरच जास्त संशय, सासूवर संशय आला आणि सून ही त्यांना ग्रॅज्युटीचे पैसे देत नव्हती. त्या कारणास्तव सासूचा राग होता. तर सासूने तिचा त्याच्या राहत्या घरी संध्याकाळी बोलवून करपेवाडी कोळशेवाडी येथे त्याच्या साथीदाराच्या साहाय्याने मारहाण करून तिचा मृत्यू घडवून आणला आणि तिचा मृतदेह कुणाला समजू नये म्हणून वालधुनी ब्रिजच्या खाली टाकला असं तपासात निष्पन्न झाल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 2 आरोपी आम्ही अटक केलेली आहे.
सर, खून कशाने झाला, काय हत्या?
त्यांनी रॉड वापरलेला आहे. रॉडच्या साहाय्याने डोक्यावर, शरीरावर मारहाण केलेली आहे आणि तिला गंभीर दुखापत करून जीवे ठार मारलेला आहे.